Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग क्रमांक अकरा कायमस्वरूपी रद्द करावा आणि रद्द केल्याप्रकरणी अधिसूचना राज्य सरकारनं त्वरित काढावी. हा मार्ग रद्द करण्याच्या मागणीसाठी मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्टपासून राजुरी येथील छत्रपती संभाजी महाराज चौकात जुन्नर तालुक्यातील कोळवाडी, राजुरी, गुंजाळवाडी, औरंगपूर, तांबेवाडी, जाधववाडी, निमगाव, सावा गावातील शेतकऱ्यांनी विविध मागण्यांसाठी साखळी उपोषणास सुरुवात केली आहे. हा महामार्ग रद्द करावा यासाठी विविध गावातील शेतकऱ्यांनी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याकडे पाठपुरावा केलाय. खासदार साहेबांनी देखील या संदर्भात आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर आले असताना त्यांच्याशी हा महामार्ग रद्द करण्यासाठी चर्चा केली. आज या साखळी उपोषणात विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, माऊली शेठ खंडागळे यांनी सहभाग घेऊन मी आणि या सर्व शेतकरी बांधवांच्या पाठीशी आहे आणि हा महामार्ग रद्द करण्यासाठी माझ्याकडून जे शक्य आहे ते मी करणार असा विश्वास यावेळी त्यांनी उपस्थित शेतकऱ्यांना दिला. या प्रसंगी बाळासाहेब आवटी, दीपक शेठ आवटे, वल्लभ शेळके, एम डी घंगाळे, मोहन शेठ नायकोडी, माऊली शेठ शेळके, दिलीप गंगाळे, संदीप आवटी, सुरेश बोरचटे, रमेश काका आवटी, संदीप आवटे, रंगनाथ आवटी, गोविंद हाडवळे, मोहन हाडवळे, प्रसाद आवटे, शाकीर चौगुले, नामदेव हाडवळे आदी मान्यवर ग्रामस्थ, शेतकरी बंधू उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटील, राजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.